नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्यापर्यंत हा संदेश पोहोचला असेल तर तुम्ही असे समजा की श्री स्वामी समर्थ महाराजांनी हा खास संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. लक्षपूर्वक ऐका, कारण हे ज्ञान तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या भीतीवर म्हणजे मृत्यूच्या भयावर कायमची मात करण्यासाठी आहे. मृत्यू ही मानवाला सतावणारी सर्वात मोठी भीती आहे. हृदयाची धडधड थांबणे, श्वास घेणे थांबणे आणि या जगातून निघून जाणे. पण स्वामी समर्थ सांगतात, थांबा, मृत्यूकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन त्वरित बदला. स्वामी सांगतात, शरीर नश्वर आहे पण आत्मा अविनाशी आहे. हा देह म्हणजे केवळ एक वस्त्र आहे. जसे आपण जीर्ण झालेले फाटलेले वस्त्र टाकून देतो आणि नवीन वस्त्र परिधान करतो, तसेच मृत्यू आहे. मृत्यू म्हणजे फक्त एका जुन्या शरीराचा त्याग करून आत्म्याने नवीन प्रवासासाठी दुसरे शरीर धारण करणे. जरा विचार करा, तुमच्या लहानपणीचा देह आज कुठे आहे? तो बदलला नाही का? तरीही तुम्ही तेच आहात. आत्म्यासाठी जन्म आणि मृत्यू हे केवळ दोन टप्पे आहेत, एका अनादी अनंत प्रवासातील छोटेसे थांबे. स्वामी म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा तुम्ही हे शाश्वत सत्य जाणता तेव्हा मृत्यूचे भय आपोआप गळून पडते. स्वामी सांगतात, मृत्यूला कसे पाहावे? आपण मृत्यूला एका उत्सवासारखे किंवा एका मोक्ष प्रवासाचे द्वार मानतो. मृत्यू हा शेवट नाही तर ती एक सुरुवात आहे. ती समाप्ती नाही तर मुक्ती आहे. हा केवळ एक नैसर्गिक बदल आहे जो सृष्टीच्या नियमानुसार घडतो. जे लोक स्वामींच्या चरणी पूर्णपणे समर्पित होतात त्यांच्यासाठी मृत्यूचे भय शिल्लकच राहत नाही, कारण त्यांना माहीत आहे की त्यांचे अविनाशी तत्व म्हणजे आत्मा हा नेहमी स्वामींच्या छत्रछायेखाली सुरक्षित आहे. स्वामी सांगतात, वर्तमानात जगा आणि निर्भय व्हा. स्वामींचे हे ज्ञान आत्मसात केल्यावर तुम्ही भीतीपासून मुक्त होता. तुम्ही भविष्यात काय होणार याचा विचार करणे सोडता. तुम्ही भूतकाळातील गोष्टींचा शोक करणे थांबवता आणि तुम्ही पूर्णपणे निर्भय होऊन आजमध्ये जगू लागता. हा देह नश्वर आहे, पण आत असलेली ईश्वरी तत्व अमर आहे. या ज्ञानाच्या आधारावर प्रत्येक क्षण आनंदाने आणि पूर्ण श्रद्धेने जगा.
आणि या सगळ्यामध्ये भिवू नका, कारण स्वामी तुमच्या सोबत आहेत. श्री स्वामी समर्थ.